चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू वामनराव पै यांचे विचार.
मानवी जीवनामध्ये पैसा महत्वाचा आहे हे सांगायला प्रबोधनाची गरज नाही, कारण पोरांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच या पैशाचं महत्व माहीत असतं आणि तेही उत्तम रीतीनं माहिती असतं. जीवनविद्या सांगते की माणसानं त्याच्या जीवनात पैसा मिळवला पाहिजे, पण तो त्यानं प्रामाणिकपणे मिळवला पाहिजे. पैसा जितका तुम्ही प्रामाणिकपणे मिळवाल तितकं त्या पैशापासून तुम्हाला सुख मिळेल. लाच खाऊन किंवा भ्रष्टाचाराच्या मार्गाने कमावलेला पैसा जो शापित पैसा असतो तो जर असेल तर त्यायोगे तुम्हाला कधीही सुख मिळणार नाही, शांती मिळणार नाही, समाधान मिळणार नाही, आनंद, यश यातलं तुम्हाला काहीही मिळणार नाही. जे लोक लाच घेतात, भ्रष्टाचाराचा पैसा घरात आणतात, ते लोक सुखी दिसतात, पण ते तसे असतात असं मात्र नाही. हे आपण ध्यानात घ्यायला हवं. Appearances are always deceptive. सांगायचा मुद्दा असा की पैसा हा आवश्यक आहे, पण तो भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार याच्यातून मिळालेला पैसा हा कधीही उपयोगी पडत नाही. त्याऐवजी आपण जो प्रामाणिकपणे पैसा मिळवतो तो एक वेळ आपल्याला कमी पडेल, पण त्या प्रामाणिकपणे मिळवलेल्या पैशात आपल्याला आपल्या गरजा बसवता यायला पाहिजेत, हे आपण या ठिकाणी ध्यानात घ्यायला हवं. आज असं झालेलं आहे की आपण आपल्या गरजा वाढवतो. कारण का? कारण सायन्स आणि टेक्नॉलॉजीमुळं नाना तऱ्हेच्या सुविधा आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. नाना तऱ्हेच्या सुविधा, उपाधी आपल्याला या पैशामुळे मिळतात, सायन्स आणि टेक्नॉलॉजीमुळे मिळतात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण भरपूर पैसा मिळवावा आणि त्या सोयी सुविधा आपण उपलब्ध करून घ्याव्यात. अर्थात आपल्याला हे जे वाटतं ते गैर आहे असं नव्हे, पण आपल्या वाटण्यालाही काही मर्यादा ठेवली पाहिजे. आपल्याला ज्या मानानं मिळकत मिळते त्या मानानं आपण मर्यादा ठेवली पाहिजे. आम्ही आमच्या आयुष्यामध्ये अत्यंत काटकसर केली आणि आमची सौभाग्यवती जी आहे ती सुद्धा अत्यंत काटकसरी. त्यामुळे मला तिची साथ मिळाली. मला जेवढे पैसे मिळायचे तेवढ्या पैशातच आम्ही व्यवहार करायचो. त्यामुळे कधी कोणाकडे हात पसरण्याची वेळ आमच्यावर आलेली नाही.
मी हे का सांगतो आहे की आपल्या पैशाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेच्या पलीकडे आपण जाता कामा नये. मग त्या सुखसोयी कितीही चांगल्या असू देत, आपल्या उत्पन्नाच्या मर्यादेपलीकडे जर त्या सुखसोयी असतील तर त्या आपल्याला नकोत. कारण त्या मिळाल्या म्हणजे माणूस फार सुखी होतो अशातलाही भाग नाही. सुखसोयी असं ज्याला आपण म्हणतो त्या जर मिळाल्या तर त्या वाईट आहेत अशातला भाग नाही, किंवा जर त्या आहेत त्या टाकून द्या असंही मी म्हणणार नाही. पण या सुविधा मिळण्यासाठी तुमच्या उत्पन्नाची जी मर्यादा आहे ती तुम्ही प्रथम बघितली पाहिजे. आपल्या उत्पन्नाची मर्यादा आपण ज्यावेळेला ओलांडतो त्यावेळेला आपल्या दुःखाला प्रारंभ होतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. या संदर्भात मी नेहमी एक उदाहरण देतो. लक्ष्मणानं सीतेसाठी जी रेषा काढली होती त्या रेषेला लक्ष्मण रेषा असं म्हणतात. ती घटना तुम्हा सर्वांना माहीत आहे की मारीच राक्षस जो होता त्या राक्षसानं हरणाचा वेश घेतला आणि त्यावर सोनेरी कातडं पांघरलं होतं की त्यामुळे ते पाहून सीतेला मोह झाला. तिला मोह झाला की तो मृग मला पाहिजे. तिनं रामाकडे तसा आग्रह धरला आणि त्याप्रमाणे रामानं तो मृग मिळवण्यासाठी त्या मृगाच्या पाठीमागे धावायला सुरुवात केली. जाण्यापूर्वी लक्ष्मणाला सांगितलं की तू सीतेच्या रक्षणासाठी इथं थांब. पुढे असं झालं की रामानं जेव्हा बाण मारला तेव्हा तो मारीच राक्षस ओरडला, लक्ष्मणा धाव रे धाव, मी संकटात आहे. असं तो मारीच राक्षस रामाच्या आवाजात ओरडला. म्हणजे तिथेही त्यानं कपट केलं. त्याचा तो आवाज लक्ष्मणाला ऐकू आला, तसा सीतेलाही तो ऐकू गेला. तेव्हा सीतेनं लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा अरे राम संकटात आहेत, तू त्यांच्या मदतीला जा. यावर लक्ष्मण म्हणाला की राम संकटात नाहीये आणि त्याच्यावर संकट येणारही नाही, तू त्याची काळजी करू नको, तो आपलं संरक्षण करायला समर्थ आहे, पण तुझं संरक्षण करण्यासाठी मी इथं आहे आणि मी जर इथून गेलो तर ते रामाला आवडणार नाही आणि म्हणून मी इथून जाणार नाही. सीतेला लक्ष्मणाचं हे बोलणं आवडलं नाही. सीता मग त्या लक्ष्मणाला वाटेल तशी बोलली, नको ते बोलली. तेव्हा लक्ष्मणानं नाईलाजानं ते स्थान सोडून राम ज्या दिशेला गेला त्या दिशेला त्याला धावावं लागलं. लक्ष्मण रामाच्या दिशेला धावला त्या वेळेची रावण वाटच बघत होता. सीता ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी रावण हा गोसाव्याचा वेश घेऊन आला होता. सीतेनं त्याला आपल्या झोपडीच्या दारात बोलवलं. यावर रावण म्हणाला की मला चालता येत नाही, माझा पाय दुखावलेला आहे, तेव्हा तूच पुढे येऊन मला भिक्षा देशील तर बरं होईल.
आणि अशा रीतीनं लक्ष्मणानं काढलेली रेषा ओलांडल्याबरोबर रावणानं सीतेला उचललं आणि पुढे जे रामायण घडलं ते तुम्हा सर्वांना ठाऊक आहे. हे रामायण जे घडलं ते का झालं? कारण लक्ष्मण रेषा ओलांडली. ही लक्ष्मण रेषा ओलांडली तेव्हा सर्व रामायण घडलं. तसं आपल्या जीवनामध्ये आपण जेव्हा पैशाची मर्यादा ओलांडतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये रामायणच नव्हे तर महाभारतही घडतं. जीवनविद्या काय सांगते पहा. जीवनविद्या सांगते की त्याग आणि भोग याच्यामध्ये जो सुवर्णमध्य आहे तो सुवर्णमध्य साधला गेला पाहिजे. त्याग आणि भोग या दोन अत्यंत टोकाच्या गोष्टी आहेत. या दोन टोकाच्या गोष्टीला न जाता ज्याला सुवर्णमध्य असं म्हणतात तो सुवर्णमध्य आपण साधला पाहिजे. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी एके ठिकाणी फार छान म्हटलेलं आहे, Virtue is a golden mean between the two extremities. Two extremities म्हणजे दोन टोकं. या दोन टोकांच्या मध्ये जो सुवर्णमध्य आहे त्याला व्हर्च्यू किंवा याला सद्गुण असं म्हणतात. आपण जर पाहिलं तर आपल्याला असं दिसून येईल की आपल्या हिंदुस्थानचा इतिहास जर आपण पाहिला तर आपल्याला असं दिसेल की व्हर्च्यूच्या नावाखाली आपण एक्स्ट्रीमिटी साधली आणि म्हणून आपल्या हिंदू राष्ट्रावर कित्येक वर्ष जी परचक्र आली, जी आपल्यावर आक्रमण झाली, त्यांना आपल्याला तोंड देता आलेलं नाही. आपला पराभव होत गेला तो अगदी अलीकडच्या काळापर्यंत. गोवा, दीव, दमण वगैरे राज्यांवर पोर्तुगीजांनी जवळजवळ पाचशे वर्ष राज्य केलं. आता पोर्तुगाल कुठे आणि गोवा, दीव, दमण कुठे? पण तिथून त्यांना या राज्यांवर राज्य करता आलं. इंग्रजांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं. आता ते इंग्लंड कुठे आणि ते राष्ट्र तरी किती लहान, पण त्यांनी आपल्यावर राज्य केलं. कारण का? कारण व्हर्च्यूच्या नावाखाली आपण एक्स्ट्रीमिटी साधली. पूर्वीच्या काळी लोक त्यागाच्या एक्स्ट्रीमिटीला जात होते, तर आताच्या काळी लोक भोगाच्या एक्स्ट्रीमिटीला जात आहेत. त्याग आणि भोग या दोन टोकाच्या गोष्टीला न जाता त्याच्यामध्ये जो सुवर्णमध्य आहे तो सुवर्णमध्य आपण साधला पाहिजे, असं जीवनविद्या आपल्याला आवर्जून सांगते. ओम शांती शांती शांती.